नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण जात पडताळणी कागदपत्र पडताळणीसाठी किती मुदतीत सादर करावी लागते याबद्दल माहिती घेणार आहोत. तर काही विद्यार्थ्यांनी, उमेदवारांनी यासंबंधी व्हिडिओ बनवण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये कळवलं होतं, तर त्यावर हा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर प्रत्येक शासकीय भरतीमध्ये कागदपत्र पडताळणी वेळेस उमेदवारांनी ज्या कॅटेगरीमधून अर्ज दाखल केलेला आहे त्या कॅटेगरीचे जात प्रमाणपत्र तसेच जात वैधता प्रमाणपत्र जर आपल्याकडे उपलब्ध असेल तर सादर करणं हे आवश्यक आहे. परंतु काही परिस्थितीमध्ये काही विद्यार्थ्यांनी जात पडताळणी प्रमाणपत्र हे काढलेले नसतं, तर त्यांना किती मुदत असते आणि ती मुदत केव्हापासून धरली जाते याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या उमेदवारांनी कॅटेगरीतून अर्ज केलेला आहे, म्हणजे OBC, NT, VJ, SBC, OBC, तर या उमेदवारासाठी जात पडताळणी प्रमाणपत्र सादर करणं हे बंधनकारक आहे. तर EWS उमेदवारासाठी हे जात पडताळणी प्रमाणपत्र लागू नाही. तसेच जे ओपनमधील विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा हे जात पडताळणी प्रमाणपत्र लागू नाही. त्यामुळे ज्यांनी कॅटेगरीतून अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठीच हे लागू आहे. तर यासंबंधी काय नियम आहे तो आपण पाहणार आहोत. तर हे सूचनापत्र आहे भरती प्रक्रियेमधील. तर यामध्ये पॉईंट क्रमांक 17.3 यामध्ये सामान्य प्रशासन विभागाकडील शासन निर्णय क्रमांक BCC 2011/प्रक्र 1064/2011/16 ब दिनांक 12 डिसेंबर 2011नुसार मागासवर्गीय उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र कागदपत्र तपासणीच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील. शासन निर्णय दिनांक 12/12/2011 अन्वये निवड यादीत निवड झालेल्या उमेदवाराकडे जात वैधता प्रमाणपत्र नसल्यास 6 महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. विहित मुदतीत जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यास संबंधित उमेदवारांना सेवेतून कमी करण्यात येईल. तर कागदपत्र पडताळणी वेळेस ज्यांच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र आहे अशांनी ते सादर करणं आवश्यक राहील. परंतु काही उमेदवाराकडे जात वैधता प्रमाणपत्र नसेल तर आपली नियुक्ती झाल्यापासून, म्हणजे ज्यावेळेस आपण आपल्या नियुक्त ठिकाणी जॉईन होऊ त्या दिनांकापासून पुढील 6 महिन्यामध्ये आपल्याला हे जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक राहील. त्यामुळे आपल्याकडे जरी जात वैधता प्रमाणपत्र नसेल तरी काही अडचण नाही, आपण पुढील 6 महिन्यामध्ये हे प्रमाणपत्र सादर करू शकता. तसेच आधी सांगितल्याप्रमाणे EWSमधील विद्यार्थ्यांना हे प्रमाणपत्र लागत नाही. तसेच जे ओपनमधील विद्यार्थी आहेत, उमेदवार आहेत, त्यांनासुद्धा हे प्रमाणपत्र लागू नाही. फक्त कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांनाच हे प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक राहील.
तर व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि हा व्हिडिओ गरजू विद्यार्थ्यापर्यंत, उमेदवारापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याबद्दलची माहिती मिळून जाईल. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.